हॅलो नमस्कार मित्रांनो, कारागृह भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र कारागृह विभाग भरतीची जी फर्स्ट रिस्पॉन्स शीट होती मित्रांनो, पहिली जी आन्सर की होती ती मित्रांनो आलेली आहे. जवळपास मित्रांनो आता दोन दिवस झालेले आहेत ती आन्सर की येऊन. एकोणतीस मार्चला मित्रांनो कारागृह विभागची फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली होती. आता मुद्दा असा राहिलेला आहे की मित्रांनो तुमचा कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो कारागृह विभाग भरतीचा. त्याच्यानंतर मित्रांनो याच्यानंतर नेक्स्ट प्रोसेस कशी होणार आहे, नेक्स्ट प्रोसेसमध्ये मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे. तर ही जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे मित्रांनो ती कधीपर्यंत येऊ शकते, त्याच्यानंतर जी तुमची नॉर्मलायझेशनची यादी येणार आहे मित्रांनो ती सुद्धा कधीपर्यंत येऊ शकतो, याच्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, कारागृह भरती दोन हजार तेवीस चोवीस आता ही जी तुमची आन्सर की येणार आहे मित्रांनो ही आफ्टर ऑब्जेक्शन नंतरची आन्सर की असणार आहे. तर बघा मित्रांनो, या भरतीमध्ये जी तुमची आन्सर की प्रसिद्ध झाली होती एकोणतीस मार्चला मित्रांनो तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट प्रसिद्ध झालेली आहे. तुमची एक्झाम आता पार पडलेली आहे. पहिली आन्सर की सुद्धा मित्रांनो तुमची आलेली आहे. ऑब्जेक्शन घेण्याची प्रक्रिया सुद्धा मित्रांनो ती चालू आहे किंवा त्यानंतरची आता पुढील प्रोसेस मित्रांनो कशी होणार आहे ते समजून घ्या. आता पुढची जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये मित्रांनो तुमची फायनल आन्सर की प्रसिद्ध केली जाणार. त्यानंतर किंवा नॉर्मलायझेशनचा जो रिझल्ट असेल तो कधीपर्यंत तुम्हाला पाहायला मिळेल त्याच्याविषयी सुद्धा मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती देणार आहे. तर पुढील प्रोसेस ही मित्रांनो जास्तीत जास्त पुढची जी प्रोसेस आहे ती होण्यासाठी मित्रांनो जास्तीत जास्त दहा ते पंधरा दिवसामध्ये पूर्ण होऊ शकते. तर बघा मित्रांनो, जर आपण दहा ते पंधरा दिवस म्हटलं तर मित्रांनो एप्रिल महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत ते एप्रिल महिन्याच्या वीस तारखेपर्यंत मित्रांनो कधी सुद्धा तुमची आफ्टर ऑब्जेक्शन नंतरची आन्सर की येऊ शकते. कारण की मित्रांनो ज्यावेळेस पहिली रिस्पॉन्स शीट येते त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट याच्यामध्ये जो सरासरी ॲव्हरेज जो कालावधी असतो मित्रांनो तो दहा ते पंधरा दिवसाचा असतो. दहा ते पंधरा दिवसानंतर मित्रांनो सेकंड रिस्पॉन्स शीट येते सर्व सर्व सेवा भरतीची, हे तुम्हाला माहितच आहे. तर बघा फायनल आन्सर की या कालावधीपर्यंत प्रसिद्ध होऊ शकते हे एक अंदाजित आहे. आन्सर की आल्यानंतर मित्रांनो तुमची पुढील प्रोसेस कशा प्रकारे होणार, तर बघा ऑब्जेक्शन मार्क, जर ज्या ज्या प्रश्नावरती तुम्ही फर्स्ट रिस्पॉन्स शीट आल्यानंतर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे जर ते ऑब्जेक्शन बरोबर असतील तर त्या शिफ्टचे मार्क वाढून वाढू शकतील आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुमची नॉर्मलायझेशनची यादी येणार, नॉर्मलायझेशनची प्रोसेस होणार. या प्रकारे मित्रांनो तुमची कारागृह भरतीची प्रोसेस चालणार आहे. मित्रांनो कारागृह विभाग भरतीचा कट ऑफ किती लागेल याच्याविषयी मित्रांनो आपण कालच एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर तो व्हिडिओ एकदा तुम्ही नक्की चेकआउट करा. त्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण सर्व कॅटेगरी कव्हर केलेल्या आहेत. ओपनचा कट ऑफ किती लागेल, E W S, O B C, S C, S T, N T, S B C अशा सर्व कॅटेगरीचा आपण कट ऑफ त्या व्हिडिओमध्ये पाह सांगितलेला आहे. तो व्हिडिओ नक्की तुम्ही चेकआउट करा. या व्हिडिओमध्ये काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. Thank you so much, धन्यवाद.